गणेश बोत्रे आणि अश्विनी सोमनाथ तरस यांच्या माध्यमातून चौदा ते सोळा नोव्हेंबर दरम्यान आयोजित करण्यात आलेली भव्य मोफत महाकालेश्वर उज्जैन दर्शन यात्रा भक्ती, उत्साह आणि सेवाभावाच्या वातावरणात संपन्न झाली. या यात्रेत एकूण तीन हजार पुरुष व महिला भाविकांनी सहभागी होऊन महाकालेश्वराचे दर्शन घेतले. यात्रेच्या शुभारंभपूर्वी रेल्वे पूजन आणि यात्रापूजन हा शुभविधी खेड आळंदीचे माजी आमदार दिलीप मोहिते यांच्या हस्ते संपन्न झाले. पूजनानंतर भाविकांनी मंगलारती सहभागी होऊन यात्रेला मंगलारंभ मिळाला. व्यवस्थापनाच्या दृष्टीने प्रवास, भोजन, निवास, पिण्याचे पाणी, वैद्यकीय सुविधा आणि सुरक्षा या सर्व गोष्टींची अत्यंत काटेकोर आणि नियोजनबद्ध व्यवस्था करण्यात आली होती. विशेष म्हणजे स्वतः गणेश बोत्रे हे भाविकांची सेवा करताना दिसत आहेत. कधी भोजन व्यवस्थेत तर कधी प्रवासातील चौकशीमध्ये तर कधी ज्येष्ठ नागरिकांना मदत करताना त्यांच्या या सेवाभावामुळे भाविकांमध्ये प्रचंड समाधान व आपुलकीचे वातावरण निर्माण झाले आहे. अश्विनी तरस यांनीही प्रत्येक महिलांच्या गटाकडे व्यक्तिगत लक्ष देत संपूर्ण यात्रेची शिस्त व सुरक्षितता प्रभावीपणे सांभाळली आहे. महाकाल दर्शनाची दिव्यता आणि आयोजकांच्या सेवाभावामुळे उज्जैन नगरी सध्या भक्तिरसाने उजळून निघाली. भाविकांमध्ये अविस्मरणीय क्षणाचा अनुभव त्यांच्या चेहऱ्यावर स्पष्ट दिसत आहे. महाकालेश्वराच्या कृपेमुळे ही यात्रा आनंद, श्रद्धा आणि समाधानाचा सोहळा ठरत आहे.